गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये हरदीन मॉर्निंग ग्रुपतर्फे जन्मदिवस उत्साहात, स्वच्छता व वृक्ष संवर्धनाचा उपक्रम. भिंगार गौतम बुद्ध जॉगिंग पार्क परिसर आज उत्साहाने दुमदुमला होता. हरदीन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने ग्रुपचे मान्यवर सदस्य सन्माननीय पत्रकार निजाम पठाण, प्रमोदजी सोलंकी आणि माजिद शेख यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. सामाजिक भान जपत वाढदिवसाच्या निमित्ताने स्वच्छता अभियान आणि वृक्षसंवर्धन उपक्रम राबवून सर्वांनी पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. कार्यक्रमाची सुरुवात ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलेल्या हास्य क्लबने झाली. आनंद आणि सामाजिक जबाबदारी यांचा सुंदर मेळ साधत मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मरणिका देऊन सन्मान करण्यात आला. उत्साहपूर्ण कार्यक्रमानंतर चहा बिस्किटाच्या अल्पाहाराने मैत्री, बंधुता आणि सौहार्दाचा माहोल अधिक रंगला. यावेळी संस्थापक अध्यक्ष श्री संजय सपकाळ, रमेशराव वराडे, सचिन शेठ चोपडा, पत्रकार जहीर सय्यद, दिलीपराव ठोकळ मेजर, दीपकराव धाडगे, अनिश शेख, मुन्ना वागसकर, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, रतनशेठ मेहेत्रे, सर्वेश सपकाळ, विलासराव आहेर, दिलीप शेठ गुगळे, शेषराव पालवे, अभिजित सपकाळ, अविनाश पोतदार, रामनाथ गर्जे, मनोहरराव दरवडे, सुधीर शेठ कपाले, अशोकराव पराते, अविनाश जाधव, दीपकराव धोडके, सरदारसिंग परदेशी, संतोष हजारे, भरत दंडोरे मेजर, देविदास गंडाळ मेजर, सर्वारामजी अळकुटे मेजर, दीपकराव अमृत, राहुल भामरे, गोकुळ भांगे मेजर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल हरदीन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य कौतुकास पात्र ठरले. यावेळी सचिन शेठ चोपडा म्हणाले की हरदीन मॉर्निंग ग्रुप ही केवळ मॉर्निंग वॉकसाठीची मैत्रीपूर्ण मंडळी नसून समाजासाठी सकारात्मक उपक्रम राबवणारी एक कार्यशील संघटना आहे. स्वच्छता, वृक्षसंवर्धन, आरोग्य जागृती अशा विविध सामाजिक कामातून ग्रुप सतत लोकांमध्ये चांगला संदेश देत आहे. प्रत्येक उपक्रमातून आम्ही समाजाप्रती योगदान देत राहू, असे त्यांनी सांगितले. निजाम पठाण यांनी संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांच्या कार्याचे कौतुक करताना सांगितले की संजयजी सपकाळ यांच्या नेतृत्वामुळे हरदीन मॉर्निंग ग्रुप आज भिंगार परिसरातील एक प्रेरणादायी संघटना बनली आहे. सामाजिक उपक्रम, स्वच्छता अभियान, वृक्षसंवर्धन किंवा आरोग्य जागृती, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी दिलेले मार्गदर्शन आणि सततची उपस्थिती आमच्यासाठी ऊर्जादायी ठरते. त्यांच्या पुढाकारामुळेच ग्रुपची एकजूट, शिस्त आणि सामाजिक बांधिलकी अधिक दृढ झाली आहे, असे त्यांनी नमूद केले. हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे यांनी आभार मानताना सांगितले की हरदीन मॉर्निंग ग्रुपने सामाजिक जाणीवेतून राबवलेले उपक्रम खरोखरच प्रेरणादायी आहेत.
आजच्या कार्यक्रमात उत्साहाने सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार. समाजहिताचे कार्य पुढेही अशाच एकजुटीने सुरू राहो हीच सदिच्छा, असे ते म्हणाले.
आज 1 डिसेंबर, 1 डिसेंबर आणि त्यात एकादशी आहे आज. त्यानिमित्त सर्वांना या ठिकाणी सोमवार आणि एकादशीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्याच पद्धतीने आपल्या ग्रुपचे सदस्य प्रमोदजी सोलंकी, निजामभाई पठाण, त्याचप्रमाणे माजिद शेख आणि आसाराम बनसोडे यांचा आज वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी आपल्या ग्रुपच्या वतीनं स्वच्छता अभियान, वृक्ष संवर्धन आणि हास्य क्लब, त्याच्या अगोदर योगा प्राणायाम देखील आपण या ठिकाणी क्लबच्या माध्यमातून झालेला आहे. हे करत असताना आपण आपल्या ग्रुपच्या सदस्यांना प्रोत्साहन देत असतो की नियमितपणे व्यायामात यावे, आपला एक तासभर व्यायामाला द्यावा, जेणेकरून आपलं आरोग्य सुदृढ निरोगी राहील आणि आपण देखील पर्यावरण संवर्धनाची चळवळ राबवत आहोत, हे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आपल्या सर्वांचं योगदान महत्त्वाचं आहे. आपण पाहतो हा जॉगिंग ट्रॅक काही नसताना देखील आपण हिरवागार केलेला आहे. अशाच पद्धतीने स्वच्छता मोहीम राबवून आपण वृक्ष संवर्धन करून, वृक्षारोपण करून या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कची या ठिकाणी आपण निगा राखत असतो. या ठिकाणी सामाजिक उपक्रम करत असताना आपल्या ग्रुपला आनंद होत आहे. गेल्या 26 वर्षापासून आपण हा उपक्रम चालू आहे. आपण सर्वजण या ठिकाणी सहकार्य करतात, त्याबद्दल सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आजच्या या सर्व वाढदिवसाच्या व्यक्तींना मी आपल्या सर्वांच्या वतीनं, ग्रुपच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्यांचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं, निरोगी आणि आनंदमय जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो.
वर्षाचा शेवटचा महिना डिसेंबर महिना, त्याची आज पहिली तारीख. आजच्या या दिवशी निजामभाई पठाण, प्रमोदजी सोलंकी व माजिद शेख यांना प्रथमतः मी जन्मदिनाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्यांच्याबद्दल सांगायचं झालं की माजिदभाई शेख आता हे थोडंसं आपल्यापासून दूर जरी राहायला गेले तरी ते आपल्या ग्रुपला जोडलेले आहेत. त्यांना माहिती आहे आपला हरदीन मॉर्निंग ग्रुप हा एक परिवार आहे. आपण किती मनात जरी शरीराने लांब असलो तरी मनाने आपण सगळं एकत्र एकच आहोत. ते आठवण आली की ते येत असतात अधूनमधून आणि आपल्याशी त्यांचे नाळ आपली जुडलेली आहे त्यांची नाळ आपल्याशी. त्याचप्रमाणे निजामभाई पठाणबद्दल सांगितले, ते पण ते नियमित येत येत असतात, मधून मधून होतात त्यांच्या सुट्ट्या, पण येतात ते. चला भाऊ. आणि पण त्यांचं आरोग्य जे आहे ते त्यांना माहिती आहे, आपण जर नाही आलो तर आपलं आरोग्य ढासळेल. त्याच्यामुळे इथे जी इथं आल्यावर जे आपल्या ग्रुपमध्ये आल्यावर जी एक ऊर्जा मिळते ते आपलं आपलं आणखी 10 वर्षाचं आयुष्य निश्चितच वाढेल. प्रमोदभाई सोलंकीबद्दल सांगायचं झालं, इथे नगरचे त्यांचं मेडिकलचं दुकान होतं, लॅबही आहे त्यांची आणि ते माजी मेडिकल नगर शहराचे अध्यक्षही होते. त्यांनी आत्ता नुकत्याच एक त्यांच्या एक मोठ्या अशा त्यांचा जे एक आजार झाला होता त्याच्यावर इच्छाशक्ती असली की आपण मोठ्यात मोठा आजार आपण कसं आपण दूर करू शकतो हे त्यांनी त्यांच्या याच्यामधनं दाखवून दिलेलं आहे. त्या आणि वहिनी दोघंही नित्यनियमाने रोज फिरायला येत असतात, त्याच्यामुळेच आज ते परत एक पहिल्यासारखं परत प्रफुल्ल, कारण की मी प्रमोद भाऊंना जेव्हा पाहिलेले आहेत, लहानपणापासून पाहतो, तेव्हा ते एकदम हॅपी आणि जॉली आहेत. त्याच्यामुळे आज परत त्यांनी त्यांचं आरोग्य हे परत मिळवलेलं आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे नित्य ते सकाळी फिरायला येतात. तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून मी आज एवढं सांगेल की प्रत्येक आता जसं संजीव भाऊनी सांगितलं की नित्यनियमाने रोज इथं येत जा, तुमचं निश्चितच तुम्हाला कुठल्या गोळीची गरज नाही किंवा काय नाही. असाच आपला हरदीन मॉर्निंग ग्रुपचा आता जसं सांगितलं की 26 वर्ष हे काम करत आहोत, त्याबद्दल आपण सामाजिकही काम करत आहोत, वृक्षसंवर्धन असो किंवा सामाजिक काम असो, असंच आपला ग्रुप पुढच्या भविष्यात परत एकदा तिघांना मी आरोग्यमय शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हरदिन ग्रुपच्या माध्यमातून आदरणीय संजय सपकाळ आणि सर्व हरदिन ग्रुपचे सभासद यांचे मी आभारी आहे. ते दरवर्षी वाढदिवस येत असतात, रोज कुणाचा ना कुणाचा वाढदिवस साजरा होत असतो, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून आज निजामभाई पठाण, माजी शेख व सोलंकी आणि आसाराम बनसोडे या चौघांचा आज वाढदिवस साजरा होत आहे. निजाम पठाणच्या बाबतीत बोलायचं झालं तर निजाम पठाण हे खरं पाहायला गेलं तरी आमच्या मोठ्या बंधूचे सहकारी, परंतु हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून निजाम पठाणना मी वारंवार सांगायचो की पठाण साहेब तुम्ही गार्डनला येत जा, पठाण साहेब तुम्ही गार्डनला येत जा. त्यांनी हळूहळू या गोष्टी मनावर घेतल्या आणि त्यांनी गार्डनला यायला सुरुवात केली. निजाम पठाण हे नोकरी करत असताना त्यांनी सर्वात पहिल्यांदा 2001 साली त्यांनी भिंगार टाइम्स हे स्वतःचं वृत्तपत्र काढलं. ते वृत्तपत्राचं त्यांनी भिंगार अर्बन बँकेत स्वर्गीय गोपाळरावजी झोडगे नाना यांच्या हस्ते त्या वृत्तपत्राचं प्रकाशन केलं होतं. निजाम पठाण हे निर्भीड पत्रकार. निजाम पठाण हे आपले शिवसेनेची बुलंद तोफ संजय राऊत यांचे फार मोठे फॅन आहेत. तसंच निजाम पठाण यांनी भिंगारमध्ये कायम आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं चूकला चूक खऱ्याला खरं असं त्यांनी पत्रकारितेमध्ये कायम मांडत गेले. एवढं करत असताना त्यांनी नोकरी करून 6 वर्ष प्रामाणिकपणे पत्रकारिता केली. अशा या निर्भीड व प्रामाणिक व्यक्तिमत्वाला उदंड व निरोगी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हरदिन ग्रुप संस्थेचे संस्थापक संजयजी सपकाळ व तसेच त्यांचे इतर सहकारी. प्रथमतः हरदिन या शब्दातच तुम्हाला मोटिवेशन मिळतं एक्सरसाइज करायचं. हरदिन जेव्हा आम्ही वॉकिंग करतो, राऊंड मारतो, तेव्हा हरदिन म्हटलं की संजू भाऊ बी हरदिन आया करो असा एक संदेश देत असतात. हा अत्यंत सुंदर संदेश त्यांच्या वतीने येतो आणि मी सुद्धा माझ्या ह्याच्यामध्ये हरदिन संजयजी सपकाळ असं लिहिलेलं आहे. <laughs> तसंच मी फार वर्षापासून येतो इथे, पण हरदिन ग्रुपचं जे कार्य आहे, सामाजिक कार्य किंवा वृक्षाचं संवर्धन किंवा साफसफाई या बाबतीत त्यांचं जे नियोजन, आयोजन आणि सर्वांना घेऊन जाण्याची जी कला आहे ती खरोखर अत्यंत चांगली आहे. तसेच चोपडाजी सांगितले, यांनी सांगितलं की मी 2017ला मला थोडा आजार होता, फार मोठा आजार होता, त्यातनं मी निघालो आणि मी पहिल्यांदा 2018ला एव्हरेस्ट बेस कॅम्प इच्छाशक्तीच्या जोरावर केला. आणि म्हटलं हे होतं. आणि माझे रोजचे 2 तास एक्सरसाइजमध्ये जातात, 1 तास वॉकिंग, 1 तास स्विमिंग असं जातो. आपलं शरीर हे एक मंदिर आहे, ते शरीर तुम्ही अत्यंत चांगलं ठेवा. त्यामध्ये वृक्षामुळं आपल्याला प्राणवायू चांगला मिळतो. तुम्ही मन स्वच्छ ठेवा. आणि या बाबतीत मी सगळ्यांना विनंती करतो की आपल्या शरीराकडं आपण लक्ष द्यावं ही विनंती. आणि हरदीन ग्रुपच्या सगळ्या संस्थापक तसेच सर्व सदस्यांना धन्यवाद की आपण आमचा वाढदिवस साजरा केला याबद्दल.
हरदीन ग्रुपला सगळ्यांना नमस्कार. तर जे आता साला मला सकाळी साहेबांचं फोन बोले, साहेब काळे साहेबांचं बोले बड्डे आहे तुमचे, या पटकीने. मी लगेच ना तोंड हातपाय धुतं, मी पळत पळत आलो.
क्या बात है.
तर मी थोडासा माझ्याकडून चुकतं असं आहे की मी थोडं राहायला लांब गेलो, त्यामुळं मला काही इकडं जमत नाही. मी थोडीशी त्यांच्याकडे आभार हे करतो, माफी मागतो. आणि मी सगळ्यांना चहा पाणीचं सोय सांगितलं होतं. तर साहेब म्हणले, तिथंच मला कळलं की बोले संजू सपकाळ साहेबांनी सांगितून गेले, बोले तुम्ही चला तिथं, आम्ही आलोच बोले. <laughs> अजून सगळं नमस्कार.
आज 1 डिसेंबर 2025, मार्गशीर्ष महिन्याची शुद्ध पक्षातील ही मोक्षदा एकादशी या आणि आजचा जो असा विशेष कार्यक्रम आहे की माननीय अध्यक्ष संजय सपकाळ यांनी सर्व प्रकारच्या मान्यता तोडून सर्व प्रकारचे धर्म, जाती, वंश म्हणजे सर्वांना एकत्र आणण्याचं जे गठबंधन त्यांनी केलं आहे, हे मला विशेष वाटतं की होऊन ते अगदी दिवसभर सर्व कार्यक्रमाला उपस्थित असतात, सर्व कार्यक्रम राबवतात, स्वतः जातीने सर्व म्हणजे स्वच्छता अभियान असो, वृक्ष संवर्धन असो, सर्व उपक्रम राबवतात. कारण एवढं सर्व करणं ही अद्वितीय शक्ती त्यांच्याकडे आहे. आज जे आपण ज्यांचे वाढदिवस करत आहोत त्यांना माझ्यातर्फे आणि हरदीन मॉर्निंग ग्रुप यांच्यातर्फे उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा मी देतो. आणि मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.